राष्ट्रपुरुषांचा अवमान करणाऱ्या आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिलेल्या प्रशांत कोरटकरला न्यायालयानं अखेर जामीन मंजूर केला. त्यानंतर आज प्रचंड पोलीस बंदोबस्तात कोरटकरला कळंबा कारागृहातून बाहेर काढण्यात आलं. कोरटकर थेट Kolhapur विमानतळावर आला आणि तिथून तो कुटुंबियांसमवेत विमानानं मुंबई मार्गे नागपूरला रवाना झाला. या संपूर्ण प्रक्रियेवेळी पोलिसांनी प्रचंड सतर्कता बाळगत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अनुद्गार काढणाऱ्या तसंच इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला Kolhapur आतील जुना राजवाडा पोलिसांनी 24 मार्चला तेलंगणा राज्यातून ताब्यात घेतलं. त्यानंतर न्यायालयात त्याच्या जामीन अर्जावर सुनावणी झाली. न्यायालयानं 17 दिवसानंतर त्याला सशर्त जामीन दिला. मात्र जामिनासाठीचा 50,000चा जात मुचलका आणि कागदपत्र वेळेत हजर केली नसल्यानं कोरटकरचा कळंबा कारागृहातील मुक्काम 2 दिवसांनी वाढला होता. दरम्यान प्रशांत कोरटकरच्या वकिलांनी कारागृहातून जामिनावर बाहेर पडताना पोलिसांनी बंदोबस्त पुरवण्याची मागणी केली होती. त्यानुसार आज दुपारी 2:15 वाजता कळंबा कारागृहातील अंडा बराकीतून कोरटकरला बाहेर काढलं. त्यावेळी स्थानिक पोलिसांचा बंदोबस्त होताच, शिवाय जलद कृती दलही तैनात करण्यात आलं होतं. जुना राजवाड्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, उपनिरीक्षक संतोष गळवे, राजारामपुरीचे निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांच्या बंदोबस्तात प्रशांत कोरटकर Kolhapur विमानतळाकडे रवाना झाला. त्यानंतर नातेवाईकांसोबत दुपारी 3 वाजता विमानातून तो मुंबई मार्गे नागपूरला रवाना झाला.